नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याची कृती आणि साहित्य लिहून घ्या.
मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे जाड पोह्यांचा तळून लक्ष्मीनारायण चिवडा. त्यासाठी मी इथे अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम जाडे पोहे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये टाकण्यासाठीचा मसाला पाहूया आपण. इथे 2 चमचे धने घेतलेले आहेत, 1.5 चमचा जिरे घेतले, त्याच्यानंतर 1.5 चमचा बडीसोप, 2 चमचे बेडगी मिरची पावडर, 1 चमचा हळद, 2 चमचे मीठ, हे तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या स्वादानुसार, आणि 2 चमचे पिठी साखर. आणि इथे ओल्या मसाल्यामध्ये इथे मी 50 ग्रॅम लसूण घेतला आहे, हा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. मूठभर कढीपत्त्याची पानं आणि 8 ते 10 हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. याचं सुद्धा प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ड्रायफ्रुट्समध्ये त्याच्यात टाकण्यासाठी तर इथे मी 50 ग्रॅम शेंगादाणे घेतले आहेत, 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम बेदाणे, खोबरं 50 ग्रॅम आणि 25 ग्रॅम डाळवं. याचंही प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, असं काही अगदी ठराविक नाहीये की तेवढंच घ्यायला पाहिजे. आणि तळणीसाठी इथे आपल्याला घ्यायचं आहे तेल. तर चला आपण लवकर लवकर करायला सुरुवात करूया. सर्वात पहिली स्टेप काय आहे आपली, तर हे जाड पोहे जे घेतलेले आहेत मी या मोठ्या चाळणीमध्ये घेऊन आपल्याला चाळून हे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर मी हे चाळून स्वच्छ करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर आता हे पोहे आपले स्वच्छ करून झाले आहेत. आता आपण बाकीचा हा जो मसाला आहे यातलं काय काय मिक्सरला फिरवायचं ते मी आधी दाखवते तुम्हाला. तर याच्यामध्ये हे 2 चमचे धने, हे 1.5 चमचा जिरे आणि हे 1.5 चमचा बडीशोप. हे आपण आधी काय करूया, मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, आता हे धने जिरे वगैरे सगळे होते ना, त्याच्यामध्ये आपण बेडगी मिरची पावडर, हळद, पिठी साखर, मीठ हे सगळं आता टाकून घेतलंय. आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, आता हे मिक्सरला माझं सगळं फिरवून झालंय. आपला हा चिवड्याचा मसाला तर तयार झाला आहे. हे आता याच्यामध्ये आपण काय करूया, आधी बदाम तळून घेऊया. हे पहा, हे पहा, बदाम असे तळले गेले छान. मंद ह्याच्यावरच तळायचे आहेत. आता हे बदाम तळलेले आहेत. मी एका भांड्यामध्ये तेल निथळते आणि एका भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण याच्यात काजू टाकून काजू तळून घेऊया. मंद आचेवर, लो फ्लेमवरच आपल्याला तळायचे आहेत. हे पहा, आपले काजू पण तळून झालेले आहेत. आता हे मी काढून घेते. आता टाकूया खोबरं. तर हे खोबरं सुद्धा असं छान लालसर रंगावर तळून घ्यायचं आहे. हे पहा, खोबऱ्याचे एकदम पातळ काप असल्यामुळे ते पण लगेच तळले गेले आहेत. छान असे कुरकुरीत झाले आहेत. चला तर हे पण आपण आता ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आता हे बेदाणे तळून घेऊया. शेंगदाणे घेत आहे मी तळायला. हे शेंगदाणे तुम्ही आधी भाजून घेतलेत आणि मग तळायला घेतले तरी चालतील. मी आता असेच कच्चे घेत आहे. आता हे छान आपण खरपूस तळून घेऊया. त्याला एकसारखं असं हलवत तळायचं आहे. शेंगदाणे तळून झाले. तेल चांगलं निथळायचं आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता राहिले आपले डाळवे. हे ऑलरेडी भाजलेलीच असतात, याला जास्त तळायची गरज नाही. आता हा कढीपत्ता, हा व्यवस्थित तळून घ्यायचा. हा ओलसर किंवा असा कच्चा नाही राहता कामा, नाही तर मग त्याच्यामुळे काय होईल, आपला चिवडा नरम पडू शकतो. धुवून घेतला आहे त्याच्यामुळे त्यात थोडंसं पाणी राहिलंय. झालाय, कुरकुरीत झालाय, आवाज येतोय त्याचा. आता हा मी काढून घेते. आता आपण पोहे लगेच घेऊया तळायला. मिरची आणि लसूण आहे, ही मिरची बारीक चिरून घेतलेली आणि लसूण तो आपण सगळ्यात शेवटी तळणार आहोत. आधी आपण पोहे तळून घेऊया. तर पोहे घेताना पण असे मोठमोठच घ्या, जास्त नका घेऊ. हे पहा, तर हे असे छान तळून घ्यायचे.
आता दुसरा लॉट घेत आहे तळायला. हे पहा, असे छान फुलतात. तेल फक्त तुमचं तापलेलं पाहिजे, व्यवस्थित त्याला हीट मिळाली की ते फुलून येतात. तर गॅस मोठा ठेवून आधी तेल तुम्हाला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच त्यात पोहे सोडायचे आहेत. हे पहा, तेल असं तापलेलं आहे, चांगलं कडकडीत तापलं की मग आपण याच्यामध्ये असे पोहे सोडायचे. मी याच्यामध्ये काढून घेतले सगळे तळलेले पोहे. आता सगळ्यात शेवटी लसूण टाकूया आपण, लसूण तळून घेऊया. ओला असल्या कारणाने थोडासा त्याला वेळ लागेल तळायला. झाला आहे लसूण सुद्धा तळून झालाय आपला. तर हा पण मी काढून घेते. तेल चांगलं निथळायचं. त्या तळलेल्या जिन्सामध्येच टाकून घेते. आता आपली राहिली आहे हिरवी मिरची. हे पहा, मिरची पण छान तळून झाली आहे, कुटकुटीत झाली. त्याच्यातलं पण तेल चांगलं निथळायचं आणि हे बाकीचं जे जिन्नस तळलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून घेते. पोहे तळून झालेत. याच्यामध्ये आपलं आता हे सगळं जिन्नस टाकून घेऊया. काजू, बेदाणे वगैरे तळून घेतले ते आपण हे टाकून घेऊया. त्याच्यानंतर कढीपत्ता, मिरची, शेंगादाणे, डाळवं हे सगळं टाकून घेऊया. आणि मसाला की हा आपण इथे घरीच बनवला आहे, हा मसाला मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते.
हा मिक्सरमध्ये केलेला जो आपला एवढा चिवडा होता आपल्याला याच्यामध्ये सगळा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं मोठं भांड घ्यायचं म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित हलवता येतं आणि सगळीकडे चिवड्याचा मसाला चिवड्याला लागला जातो, प्रत्येक पोह्याला लागला जाईल. हे पहा, माझा सगळा चिवडा तयार झाला आहे. माझी जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.